शिवनेरी जयंती.
तारखेनुसार बहुजनांची मागणी होती.
या ठिकाणी
यांनी
शिवनेरी माजी सैनिक संघ, शिवनेरी माजी सैनिक संघ जुन्नर या ठिकाणी आम्ही सर्वजण माजी सैनिक जुन्नर तालुक्याचे या ठिकाणी जवळजवळ 20-25 माजी सैनिक या ठिकाणी आलेले आहेत आणि सन्मान सन्मान छत्रपती शिवाजी महाराजांना सन्मान देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे आणि आम्हाला या ठिकाणी बोलवल्याबद्दल अतिशय खूप खूप बरं वाटतंय.
बहुजनांची जी मागणी जोशी यांनी त्यावेळेस केलेला आहे आणि आज सबंध जगभरामध्ये
शिवाजी महाराज
जयंती
या ठिकाणी इतिहासात आणि आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये प्रथमच माजी सैनिकांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आणि शिवाजी महाराजांना जयंतीनिमित्त सलामी देण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं.
सर्वांना आणि त्यामुळे दक्षिणात्य
त्याबद्दल मी प्रशासनाचे आणि त्या निगडीत असलेल्या सर्व अधिकाऱ्यांचे, आपल्या लाडक्या आमदार शरददादांचे आम्ही सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि आज जो आम्हाला सन्मान दिला या सन्मानासाठी आम्ही ऋणी राहू आणि यापुढेही आम्ही अशाचप्रमाणे जोशामध्ये आणि वाढीव संख्येने आम्ही या ठिकाणी सलामी देण्यासाठी येऊ.
पाढे वाचले जात आहेत.
यावेळेस आम्हाला अत्यंत कमी पास मिळाल्यामुळे आम्ही लिमिटेड लोक आलेलो आहोत, परंतु या ठिकाणी आम्ही पुढच्या वेळेस आम्हाला जास्त संख्येने पास मिळाला तर आम्ही जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी येऊन शिवाजी महाराजांना जन्मस्थळी येऊन सन्मान देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. जय. जय.
हर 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 हर
महादेव. महादेव. महादेव.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.